सुभेदार नरवीर तानाजी मालुसरे cricket संघ आयोजित सुभेदार चषक 2025 मोठ्या उत्साहात संपन्न. सुभेदार चषक 2025 पर्व दुसरे दिनांक 9 मार्च 2025 रोजी माननीय श्री चंद्रकांत कळंबे साहेब, सहसंपर्क प्रमुख रायगड, कमिटी सदस्य आणि ग्रामस्थ खेळाडू यांच्या उपस्थितीमध्ये पार पडला. प्रत्येक सामन्यात सामनावीर सुभेदार चषक देऊन गौरवण्यात आले. पोलादपूर तालुक्यातील तसेच मुंबईमधील अनेक राजकीय, सामाजिक, उद्योजक, पत्रकार बांधव मान्यवरांनी या स्पर्धेला उपस्थित राहून खेळाडूंना शुभेच्छा दिल्या. नरवीर चषक 16 स्पर्धेचे मानकरी प्रथम क्रमांक जय भवानी स्पोर्ट क्लब साखर, द्वितीय क्रमांक सुभेदार नरवीर तानाजी मालुसरे उमरठ, तृतीय क्रमांक बोरज ब्लास्टर बोरज, चतुर्थ क्रमांक उमरठ स्ट्रायकर cricket क्लब. ढवळी विभाग cricket कमिटी अंतर्गत सुभेदार चषक 2025 सर्व खेळाडूंच्या तसेच प्रेक्षकांच्या उत्स्फूर्त प्रतिसादातून सुभेदार नरवीर तानाजी मालुसरे उमरठ यांच्या कल्पक विचारातून तसेच सर्व सदस्य आणि खेळाडू यांच्या प्रचंड मेहनतीतून साकारण्यात आलेली शिस्तबद्ध मानाचा सुभेदार चषक पर्व दुसरे 2025 टेनिस बॉल ओव्हरआर्म cricket स्पर्धा पटनी ग्राउंड, दिघागाव रेल्वे स्टेशन समोर दिनांक 9 मार्च 2025 रोजी संपन्न झाली. सीताराम कळंबेसह अनंत गोळे, मी 24 तास, नवी मुंबई.
सुभेदार नरवीर तानाजी मालुसरे चषक आपण भरवलाय नवी मुंबईमध्ये. खरोखर पोलादपूरमधील होतकर तरुणांना आज तुम्ही व्यासपीठ निर्माण करून देताय, तर त्याच्याबद्दल आपण काय सांगाल?
विकेट. पहिला धक्का, पहिला हादरा बसलाय तो रायझिंग स्टार खांडज या संघाला.
आम्ही गेल्या वर्षीपासून 2 वर्ष झाली सुभेदार नरवीर तानाजी मालुसरे यांच्या नावाने हा सुभेदार चषक भरवत आहोत की जेणेकरून आपल्या गावातील, आपल्या विभागातील किंवा आपल्या तालुक्यातील सर्व जे खेळाडू आहेत त्यांना कुठेतरी चांगल्या प्रकारचं व्यासपीठ भेटावं आणि त्यांचं कुठेतरी नाव चांगल्या प्रकारे व्हावं आणि त्यांना खेळण्यासाठी एक चांगलं व्यासपीठ मिळावं, ह्याच्यासाठी आमचा हा प्रयत्न असतो. आणि तो आम्ही आज इथे दिघा गाव ठाण्यामध्ये भरवलेला आहे आणि याचं चांगल्या प्रकारे आम्ही सर्व तरुणांनी चांगल्या प्रकारे आयोजन केलेलं आहे. आम्हाला तालुक्यातील बरेचशा मान्यवर मंडळीने आम्हाला या स्पर्धेसाठी चांगल्या प्रकारे सहकार्य केलेलं आहे आणि त्याबद्दल मी सर्व मान्यवर मंडळींचं, सर्व गाव ग्रामस्थांचं मी आभार मानतो आणि ही स्पर्धा आम्ही ह्याही वर्षी चांगल्या प्रकारे यशस्वी करून दाखवत आहोत आणि पुढेही करणार.
इथून जे तरुण निर्माण होतात, खेळाडू निर्माण होतात, तर त्यांच्यासाठी पुढे काय, जसे आपले सगळ्यांचे कार्यसम्राट आमदार नामदार भरतशेठ गोगावले आहेत, तर यांच्याकडून तुम्हाला काय असं सहकार्य मिळतं की जे हे खेळाडू आहेत तर त्यांना पुढे जाण्यासाठी काय सहकार्य किंवा काय आपण प्रयत्न करताय का?
नक्कीच आम्ही प्रयत्न तर करतच आहोत आणि जे आपलं जे असोसिएशन आहे, पोलादपूर तालुका ग्रामीण cricket असोसिएशन असो किंवा सह्याद्री ग्रामीण cricket असोसिएशन असो, त्या माध्यमातून पोलादपूर तालुक्यातून पुढं जिल्ह्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये किंवा मुंबईसारख्या ठिकाणी आपल्या तालुक्यातील खेळाडू जावं याच्यासाठी जे प्रयत्न करतायत आणि त्यासाठी आमदार साहेब असोत किंवा तालुक्यातील इतर राजकीय नेते मंडळी सर्व सहकार्य चांगल्या पद्धतीने करत असतात.
सुभेदार चषक हे पर्व दुसरे असताना हे एक मानाचं पर्व आणि चषक म्हणून पोलादपूर तालुक्यामध्ये मानलं जातं. त्याचं कारण म्हणजे पोलादपूर तालुक्याला जे प्रेरणास्थान लाभलेलं आहे नरवीर तानाजी मालुसरे यांचं, तर यांच्या पुण्यतिथीचं औचित्य साधून आम्ही दरवर्षी हे मॅचेस आम्ही भरवत असतो इथे. आणि त्याची तानाजी मालुसरे, शिवाजी महाराज यांची प्रेरणा घेऊनच हाही सर्वांना एकत्रित करण्याचा असा योगायोग आम्ही इथे जुळवून आणत असतो आणि तेच पर्व आम्ही पुढे घेऊन दरवर्षी आम्ही हे सामना भरवत असतो.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.